मी समोर टाकणार आहे एवढा, दुसरं करा मग एवढं मी समोर टाकतो ना, मग दुसरं करून खायला.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मी खूप छान आहे. मला वाटतं तुम्ही पण खूप छान आहात. तर या बघा काय केलेलं आहे आज दुपारच्या वेळामध्ये. गरमागरम भजे बनवले आहेत आईने. तर गरमागरम भजे, गरमागरम चिप्स आलेले आहेत. दुपारच्या वेळामध्ये काय का काही का असणं खूप काहीतरी छान बनवून खावं असं वाटतं. तर आईनं हे पाठवलेलं आहे आपल्याकडे मीठ लागले का पाहण्यासाठी. तर या आपण टेस्ट करून बघूया मीठ वगैरे लागले का याला. आई थोडंसं मीठ थोडंसं टाक. चिप्स पाहूया कसे झालेत. वा, एकदम मस्त झालेत चिप्स. असं दुपारच्या वेळेस काही ना काहीतरी खावं असं वाटते. आता हे झालं तर हे तर बनवले एवढे छान. आता हे संपल्याच्या नंतर चाय जर भेटली ना तर खूपच छान होईल. अरे एवढं तर मलाच लागतंय खायला, तुम्ही दुसरं बनवून खा. एकदम मस्त झालंय खायला. चालू आहे का करणं? मला तर खूप भजे आवडतात खाण्यासाठी. तुम्हाला पण आवडतात का? आणि एक असं थंडगार वारा आहे, वातावरण एकदम छान आहे, मस्त. तुम्ही पाहू शकता किती छान वाटतंय. एकदम थंड झाडे आहेत, मस्त. आपल्या प्लॉटमध्ये झाडं वगैरे लावलेले आहेत, मस्त पलंग टाकलेला आहे. आणि मस्त दुपारच्या वेळेस नाश्ता वगैरे जेवण वगैरे आम्ही इथंच करत असतो. मोकळ्याच्या वातावरण. लोक खूप मोठमोठ्या हॉटेलमध्ये जातात, चांगल्या चांगल्या हॉटेलमध्ये जातात, भजे पापड वगैरे काही पण खातात. पण मला हॉटेलचं जेवण आवडत नाही, त्याच्यामुळे मी माझ्या आईला घरीच बनवायला सांगतो आणि आई मला बनवून देते. घरी बनवलेला जे आयटम आहेत ते खूप छान असतात.
त्याच्यामुळे मला घरचंच जेवण आवडतं, हॉटेलमधलं मी खात नाही. तुम्ही बघू शकता किती छान वातावरण झालेलं आहे आता. अशा वातावरणामध्ये गरमागरम, आता पाऊस तर नाही आहे, पण गरमागरम भजियासोबत चाय घेतलं ना खूप छान वाटतं. त्याच्यामुळं गरमागरम चाय बनवायला होतं आपण थोड्या वेळामध्ये. हे झालं की लगेच चाय पिऊया. तर मी थोडासा व्हिडिओ थांबवतो. मी थोडासा व्हिडिओ थांबवतो. हे काय ते लवकरात लवकर खाऊन घेतो आणि लगेच चाय आला की तुम्हाला लगेच. येऊ पाणी आण थोडं. जे चिप्स आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you, bye.